नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तवा फ्राय अंडा मसाला. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया व आपण त्यासाठी कसा मसाला केला आहे तेही पाहूया. तर आपण यासाठी घेतलेला आहे लसूण, आलं, हिरवी मिरची, कांदा, तसेच खोबरं कट करून घेतले, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर हे सगळं आता आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर तव्यावर आपण लालसर खोबरं पहिलं भाजून घेतलं आहे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. आता खोबरं भाजून झालं आहे आपलं आणि आता यावर आपण का कांदा भाजायला टाकला आहे, तर तोही आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. आणि आलं आणि लसूणची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. तर मी आता पेस्ट तयार करते, तोपर्यंत आपला कांदाही चांगला भाजला जाईल. तर असं आलं आणि लसूणची मी पेस्ट करून घेतली. त्यानंतर मसाल्याचं वाटण केलं, त्यामध्ये फ्रेश कोथिंबीर आणि थोडासा पुदिना आपण घातला आहे, त्याची अशी बारीक पेस्ट करून घेतली. आता आपण अंडा मसाला तयार करण्यासाठी एक पॅन ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून पहिलं खोबरं आणि लसूण याचं वाटण आपण त्यावरती फोडणीला घातले. त्यानंतर आपण घेतला आहे घरचा मसाला, आलं, लसूण, हळद आणि धना पावडर. तर आधी आलं आणि लसूण यावरती चांगलं परतून घ्या व त्यावर हे मसाले टाकून तेलावरती चांगलं परतून घ्या. आणि आता यावर आपल्याला घालायचा आहे आपण जो वाटण केलेला मसाला आहे तो घालायचा आहे. तर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. खूप चविष्ट असा हा अंडा मसाला बनतो. मसाला जळू नये म्हणून थोडंसं त्यावरती तेल घालून असं छान परतून घ्या, म्हणजे मसाले करपत नाही. आता यावरती आपण वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि तोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला आपण चांगला परतून घेऊया. आपल्याला हे असं घट्टसरच ठेवायचं आहे, फक्त मसाला शिजण्यापुरतं थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला, कारण आपण हा अंडा मसाला तयार करणार आहोत, त्यामुळे याची ग्रेव्ही अशी थिक घट्टच राहील.
आता यावर घातले चवीपुरतं मीठ, तेही छान हलवून मिक्स करून घ्या. आणि आता यावर मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपल्या डिशचं नाव आहे अंडा तवा फ्राय, त्यामुळे आपण तव्यावर थोडंसं तेल घातलं आहे. अंडी आपण एका अंड्याचे दोन भाग केलेत आणि मधोमध कापून असं छान तेल आणि थोडा मसाला घालून अंडं असं छान परतून घेतले आपण. असं थोड्याशा हलक्याशा प्रमाणात त्याला असं फ्राय केलं आहे. आणि आता हे फ्राय केलेलं अंडं आपल्याला या मसाल्याच्या पॅनमध्ये घालायचं आहे. आणि अशी छान आपली तवा फ्राय अंडा मसाल्याची डिश एकदम रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी? खूप टेस्टी अशी ही रेसिपी आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.